नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सव्वीस जानेवारी शुक्रवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. केंद्र सरकारने पद्म पुरस्काराची घोषणा केली आहे. पद्म पुरस्कारांमध्ये पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण असे पुरस्कार जाहीर केले जातात. सरकारने पद्मश्री पुरस्कारांची घोषणा केली असून विविध क्षेत्रात काम करणाऱ्या देशातील मान्यवरांना सरकारने सन्मानित केले आहे. यंदाच्या पद्म पुरस्कारांची नावे प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला जाहीर करण्यात आली आहेत. त्यामध्ये विविध क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या व्यक्तींची नावांचा समावेश आहे. यावर्षी तेहतीस जणांना सरकारने पद्मश्री देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारकडून पुरवल्या जाणारे माध्यान्ह भोजन देताना विद्यार्थी शाकाहारी आहे की मांसाहारी हे ओळखता यावे यासाठी काही सूचना केल्या आहेत. विद्यार्थ्यांच्या ओळखपत्रावर अनुक्रमे हिरवी आणि लाल खूण करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. या निर्णयावर शिक्षण क्षेत्रातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या निर्णयाला विरोधही केला जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मनोज जरांगे पाटील यांना विविध समाज घटकांचा पाठिंबा मिळत आहे. त्यातच राज्यातील नामवंत कीर्तनकार इंदोरीकर महाराज देशमुख यांनी पुढील तीन दिवसांचे कीर्तनाचे सगळे कार्यक्रम रद्द केले आहेत. दिनांक सव्वीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत इंदोरीकर महाराजांचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आलेले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. हमीभाव, नोकरी, अग्निवीर पेन्शनच्या मुद्द्यावरून शेतकरी संघटनांनी आक्रमक पवित्रा घेतला असून पुन्हा एकदा केंद्र सरकारविरोधात एल्गार पुकारला आहे. सोळा फेब्रुवारीला भारत बंदची हाक दिली आहे. त्यांनी शेतकरी आणि दुकानदारांनाही या भारत बंदमध्ये सामील होण्याचे आवाहन केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात सध्या मराठा आरक्षणासाठी एल्गार सुरू असून मनोज जरांगे यांच्यासह निघालेलं भगवं वादळ मुंबईच्या वेशीवर दाखल झालं आहे. मनोज जरांगे यांनी तोडगा निघत नाही तोपर्यंत आपण मागे हटणार नाही असं स्पष्ट केलं आहे. या दरम्यान राज्यभरातील मराठा कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. मराठा कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवले आहेत. जुन्नर विधानसभेचा दौरा करत असताना अजित पवारांच्या ताफ्यासमोर काळे झेंडे दाखवत निषेध नोंदवण्यात आला.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याची विनंती केली होती. ती आरक्षणाची पूर्तता केल्याचा जी आर मंगेश चिवटे यांच्याकडे असल्याची माहिती समोर आली आहे. मनोज जरांगे यांनी सगेसोयरेचा जो मुद्दा उपस्थित केला होता त्याची सुद्धा या जी आरमध्ये पूर्तता केल्याची माहिती समोर आली आहे. हाच जी आर मंगेश चिवटे आणि सुमंत भांगे मनोज जरांगे जिथे असतील तिथे देणार आहेत. मनोज जरांगे यांच्या मागणीची पूर्तता केल्याचा जी आरमधून दाखवण्यात येणार आहे. हा जी आर पाहिल्यानंतर जरांगे काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मला आरक्षण शांततेत घेऊ द्या, मग विरोध करणाऱ्या एकेकाला पाहतो, आपल्या विरोधकांची वळवळच बंद करतो. ही एकजूट अशीच कायम ठेवा. मी तुमचा शब्द मोडणार नाही, तुम्ही माझा शब्द मोडू नका. शेवटच्या माणसाला आरक्षण मिळेपर्यंत आंदोलन बंद होणार नाही. अंतरावलीतलं आंदोलन आजही सुरू आहे. मी सुद्धा अपमान पचवला आहे. सगळ्यांचे हिशोब होणार, मात्र आधी आरक्षण मिळाल्यावर आजूबाजूला लक्ष ठेवा, असंही मनोज जरांगे पाटील म्हणाले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात एकूण बत्तीस विमानतळे आहेत. यापैकी बऱ्याचशा विमानतळांची विकासकामे सुरू आहेत. अशा विमानतळावरील विकासकामे कालबद्धरित्या पूर्ण करावीत असे निर्देश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देत गडचिरोली येथे उत्तम विमानतळ तयार करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसेच छत्रपती संभाजीनगर विमानतळ विस्तारीकरणाकरिता आधी जमीन अधिग्रहण करण्यात यावी, त्यासाठी सहाशे कोटी रुपये लागणार आहेत, असेही फडणवीस यांनी स्पष्ट केले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यभरात दीड महिन्यापासून विविध मागण्यांसाठी अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांनी संप पुकारला होता. या संपाला आज तूर्तास स्थगिती देण्यात आली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे सुरू असलेले संपाबाबत महिला आणि बालविकास सचिव यांच्या कक्षात आज बैठक पार पडली. यानंतर संपास तूर्तास स्थगिती देण्यात आली आहे.